तू हसला तर ते जळतील, तू रडला तर ते हसतील. काही नवं केलंस तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिलास तर शाप म्हणतील. गमावलंस तर दरिद्री म्हणतील, कमावलंस तर माज म्हणतील. पुढे निघालास तर मागे ओढतील, मागे राहिलास तर तुडवतील. तू हात दिला तर साथ म्हणतील, तू तुझा विचार केला तर स्वार्थ म्हणतील. कौतुक केलं तर वा म्हणतील, उणीव दाखवलीस तर जा म्हणतील. काही केलं तर काय केलं म्हणतील, काही नाही केलं तर काय केलं म्हणतील. म्हणून तू जग हवं तसं मित्रा, जगाचं काय ते का. तू हसला तर ते जळतील, तू रडला तर ते हसतील. काही नवं केलंस तर पाप म्हणतील, जुन्यात अडकून राहिलास तर शाप म्हणतील. गमावलंस तर दरिद्री म्हणतील, कमावलंस तर माज म्हणतील. पुढे निघालास तर मागे ओढतील, मागे राहिलास तर तुडवतील. तू हात दिला तर साथ म्हणतील, तू तुझा विचार केला तर स्वार्थ म्हणतील. कौतुक केलं तर वा म्हणतील, उणीव दाखवलीस तर जा म्हणतील. काही केलं तर काय केलं म्हणतील, काही नाही केलं तर काय केलं म्हणतील. म्हणून तू जग हवं तसं मित्रा, जगाचं काय ते.